माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळांनो आयुष्यामध्ये नाही काय करता आलं तरी चालेल, पण दारात येणाऱ्या ज्या अतिथी असेल किंवा एखादा व्यक्ती असेल त्याला माघारी कधी पाठवू नका. त्याला एक ग्लासभर पाणी तरी द्या किंवा त्याला पोटभर पोटाला अन्न तरी द्या. बघा त्याचा आशीर्वाद, त्याची दुवा तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाहीये. तो बसलेला वैकुंठवासी राम आहे, तो राम तुमच्या घरामध्ये येईल, तो अक्षरशः तुमची चाकरी करेल, तो तुम्ही म्हणाल तसा वागेल, तो तुमच्या अधीन होईल आणि तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. रामराया तुमचा प्रपंच आपल्या खांद्यावर ठेवून अगदी वाहून जाईल, हे माझ्या सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. हे सद्गुरूंचं वचन कसं फेल जाईल? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचा एक सुंदर असा महामंत्र आहे, तो महामंत्र गुप्त आहे. हा गुप्त मंत्र जर तुम्ही अकरा वेळेस जर जपताय तर तुम्ही पाचाल तीन दिवसामध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. कोणतीही कठीण इच्छा असेल ती कठीण इच्छा तीन दिवसामध्ये पूर्ण होईल. इच्छा प्राप्तीचा खूप सुंदर असा एक उपाय किंवा एक मंत्र म्हणा मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा मंत्र तुम तुमच्यासाठी सदैव काम करेल, कार्य करेल. तुम्ही पाचाल की स्वामींची शक्ती तुमच्या बरोबर आहे, स्वामींची ताकद तुमच्या बरोबर आहे. स्वामी तुमच्यावर कोणतंही संकट येऊन देणार नाहीयेत. ते संकट स्वामी स्वतः झेलतील आणि स्वामी सर्व संकटातून तुम्हाला बाहेर काढतील. एवढा प्रभावी मंत्र मी तुम्हाला आज आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अजून कुणी नवीन असेल आपल्या चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन जे स्वामींचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला भेटेल. योग्य मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत भेटेल आणि तुमच्या ज्या पण इच्छा असतील, जे पण प्रश्न असतील, जे पण प्रॉब्लेम असतील ते तुमचे सॉल्व्ह केले जातील. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जावा. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करत जावा. बघा जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. एक स्वीट, एक गोड, एक अशी कमेंट आपल्या कमेंट बॉक्सला टाका की ज्याच्यामुळे मंत्र साधना अफाट लेवलची होईल. म्हणजे सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त एक छान असं सिम्बल टाकून कमेंट टाका. बघा सगळ्यांचं नामस्मरण होईल. तर आता प्रत्येकाला जन्मसिद्ध हक्क आहे सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या. अनेक लोक इच्छा पूर्ण करता करता त्यांचं अख्खं आयुष्य संपून जातं, पण त्यांच्या इच्छा काय पूर्ण होत नाहीयेत. अक्षरशः लोक वैतागून जातात. अनेक लोक मला प्रश्न करतात की दादा अमक्या अमक्याला खूप असं भगवंताने दिले, अमक्या अमक्याला स्वामींनी खूप दिलेलं आहे आणि माझ्याच प्रारब्धामध्ये का नाही? मी एवढी स्वामींची सेवा करतोय, मी स्वामींना पुजतोय, पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठतोय, नामस्मरण करतोय, तीन अगरबत्ती तुम्ही लावलेल्या, मी त्याच्यावर स्वामींचं दत्ताईचं नामस्मरण करतोय, पण दत्ताई मला दिसत नाहीये, मला स्वामी माझ्यावर कृपा करत नाहीयेत. दादा हे का होतंय? मी तर खूप अशी सेवा करतोय, मी अनेक लोकांनाही सांगतोय, तर दादा माझे स्वामी माझ्यावर कृपा करत नाहीयेत. मी तुम्हाला सांगेन की तुम्ही जी पद्धत नामस्मरणाची किंवा अध्यात्माची करताय ती थोडीशी चुकीच्या पद्धतीने करताय. कुणाला राग येईल, मी जे सत्य आहे वास्तविक आहे त्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. अनेक लोक काय होतात की चंचल असतात, त्यांचं मन एकाग्र नसतं. एखाद्या पक्षाप्रमाणे ह्या झाडावर बसलं की दुसऱ्या झाडावर जातात, दुसऱ्या झाडावरून झालं की तिसऱ्या झाडावर जातात, असं अनेक लोकांचं मन आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, जिथं पण तुम्ही जो सेवेचा मार्ग घेताय तुम्ही तिथं टिकून राहत नाहीये, किंवा जिथं तुम्ही सेवेचा मार्ग घेतलेला आहे तिथं फक्त लाभासाठी तिथं लोक सेवा देत असतात, ते लोक तुमच्याकडून पैसा घेत असतात. तुम्हाला सरळ सरळ ते पैसा मागत नाहीये, पण तुम्ही त्यांच्याकडे जाताय. लाज का जर तुम्ही जर त्यांच्या घरामध्ये गेला किंवा त्यांच्या स्थानावर गेला तर तिथं पावती ठेवलेली असते किंवा तिथं दानपेटी ठेवलेली असते आणि अगदी तुम्हाला लाज वाटते, कारण बाकीचे लोक दानपेटीमध्ये पैसे टाकतात किंवा पावत्या फाडतात. नाही इलाज असतो, तुम्हालाही त्या गोष्टी कराव्या लागतात. असं खूप वेळा होतं. आणि असे लोक त्यांना पैसे मागण्याची गरज नाहीये, त्यांनी त्यांची सोय करून ठेवलेली असते. फक्त आपण मूर्ख आहोत, आपण आपल्या जीवनामध्ये काय करायला पाहिजे हे आपल्याला कळत नाहीये. आपण ही सहज पाकिटात हात घालतो आणि पैसे काढतो आणि टाकून देतो किंवा पावती फाडतो, अन्नदान किंवा हे ते. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, जर तुम्हाला अन्नदान करायचंय तर अशा ठिकाणी करा की जिथं सात्विकता आहे, पवित्रता आहे. जसं की माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज आहेत, म्हणजे गोंदवले आहे, तिथं कित्येक वर्षापासून म्हणजे शंभर वर्षाच्या वरती म्हणजे एकशे पंधरा वर्ष झाले असतील त्या गावामध्ये आजही अन्नदान होतं. तेही भरपूर प्रमाणात एकही व्यक्ती विदाऊट अन्नाचा तिथून जात नाहीयेत. लाखो लोक महाराजांच्या दर्शनासाठी येतात समाधी स्थानावर महाराजांच्या, आणि तिथं पोटभर असं अन्न तिथं लोकांना भक्तांना प्रोव्हाइड केलं जातं. अशा ठिकाणी जर तुम्ही अन्नदान केलं तर ते सात्विक म्हणता येईल. किंवा अशा ठिकाणी जरी तुम्ही एखादी वस्तू तिथं भेट दिली तरी ती सेवेच्या बाबतीतली असेल किंवा तुम्ही जर वृद्धाश्रम असेल किंवा अनाथ आश्रम असेल किंवा एखादं शाळा असेल लहान लहान मुलांची, गरीब मुलांची, जिथं वस्ती असते तिथं शाळा असते किंवा झोपड्या असतात, गरीब लोक जे तंबू ठोकून रस्त्याच्या कडेला राहतात, झोपडीमध्ये राहतात, अशा लोकांना जरी तुम्ही महिन्याचं राशन दिलं, अन्न दिलं तरी ते एक प्रकारे अन्नदान होतं. पशुपक्षी असतील, गाय असतील, यांनाही तुम्ही अन्न प्रोव्हाइड केलं पाहिजे. बघा तुम्हाला याच्यातून खूप असे अनुभव येतील. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, बाळांनो आयुष्यामध्ये नाही काय करता आलं तरी चालेल, पण दारात येणाऱ्या ज्या अतिथी असेल किंवा एखादा व्यक्ती असेल त्याला माघारी कधी पाठवू नका. त्याला एक ग्लासभर पाणी तरी द्या किंवा त्याला पोटभर पोटाला अन्न तरी द्या. बघा त्याचा आशीर्वाद, त्याची दुवा तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाहीये. तो बसलेला वैकुंठवासी राम आहे, तो राम तुमच्या घरामध्ये येईल, तो अक्षरशः तुमची चाकरी करेल, तो तुम्ही म्हणाल तसा वागेल, तो तुमच्या अधीन होईल आणि तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. तुमच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. रामराया तुमचा प्रपंच आपल्या खांद्यावर ठेवून अगदी वाहून जाईल, हे माझ्या सद्गुरूंनी सांगितलेलं आहे. हे सद्गुरूंचं वचन कसं फेल जाईल? आपण कमजोर मनाचे आहोत. मी खरं सांगतो, आपली एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर आपण काय म्हणतो, हे स्वामी, कुठले स्वामी, कोणते स्वामी, अहो मी त्यांची सहा महिन्यापासून सेवा करतोय, दहा वर्षापासून सेवा करतोय आणि त्या स्वामींनी माझं काय आयुष्य बदलले, त्या स्वामींनी मला काय दिले, मी तर त्यांना मानायचं सोडून दिलेलं आहे. ते निष्ठुर आहेत, ते दगड आहेत, स्वामी या जगात नाहीत, असं अनेक लोकांचं होत असतं. ही अशी अनेक लोक ज्यावेळेस संकट असतं, डिप्रेशन असतं, टेन्शन असतं, त्यावेळेस पुटपुटत असतात किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीला सांगत असतात किंवा मित्रमंडळींना सांगत असतात, नातेवाईकांना सांगत असतात की स्वामींचं करून काही एक उपयोग नाहीये. हेच कळत नाहीये की स्वामींना मागावं कसं, स्वामींकडून कसं प्राप्त करून घ्यावं किंवा स्वामींची भक्ती कशी करावी. तर मी तुम्हाला सांगेन, कोणतीही सेवा प्रामाणिकपणे केली पाहिजे, निस्वार्थ भावनेने केली पाहिजे. मनामध्ये किंतु परंतु कधी ठेवला नाही पाहिजे. मनामध्ये कोणत्याही गोष्टीचा लोभ नाही ठेवला पाहिजे. षटविकार असतील ते षटविकारातला एकही विकार आपल्या आसपास नाही फिरला पाहिजे. त्यासाठी नामाचं अनुसंधान आपल्या जीवनामध्ये पाहिजे. नाम आपल्या जीवनामध्ये निरंतर येत राहिलं पाहिजे, तरच ते साध्य होत असतं. मी सांगतो, भक्ती करणं येडा गबाळाचं काम नसतं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जी अध्यात्मातली तत्व आहेत ती तत्व तुम्हाला पाळावीच लागतील, त्याशिवाय प्रचिती अनुभव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणार नाहीये. जर तुम्हाला दादा तुमचा सांगतोय की तुम्ही मांसाहार मद्यपान करू नका, याच्यामुळे तुम्हाला प्रचिती येत नाहीये, तर अनेक लोक विचारतात किंवा कमेंट टाकतात की दादा आम्ही एकादशीला खात नाहीये, दादा आम्ही सोमवारी खात नाहीये, आम्ही गुरुवारी खात नाहीये, आम्ही रविवारी खातो, आम्ही बुधवारी खातो, आम्ही खाऊन मस्त आहे, आमची तब्येत छान आहे, अशी लोक कमेंट करतात. पण तुम्हाला खायचंय खावा, तुमचे पैसे आहेत, माझं काही घेणं देणं नाहीये. पण जे जीव हत्या करून तुम्ही जे अन्न खाताय किंवा तुम्ही दारूचे ग्लास गटागटा पिताय, याच्यामुळे तुम्हाला माहित नाहीये की या लोकांमध्ये तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही आयुष करून आनंदात तुम्ही जगून जाताय, पण येणारा नक्कीच पुढचं जे तुमचा प्रवास आहे त्या प्रवासात तुम्हाला खूप असं दुःख भोगावे लागेल. त्या प्रवासामध्ये तुम्हाला वाचवणारं कुणीच नसणार आहे. अगदी स्वामी राया सुद्धा तुम्हाला वाचवणार नाहीयेत. कारण गरुड पुराणात किंवा गुरुचरित्रात स्पष्टपणे स्वामी सांगतात की जेवढ्या वेळेस कटलेलं खाचाल तेवढ्या वेळेस तुम्हाला कटावे लागेल. जेवढ्या वेळेस कोंबड्यांचं मटण खाल्ले, बकऱ्याचं मटण खाल्ले, तेवढ्या वेळेस कोंबड्याचा जन्म घ्यावा लागेल, बकऱ्याचा जन्म घ्यावा लागेल आणि दुसऱ्याचं अन्न बनावे लागेल. एक ग्लास दारूचा पिल्यानंतर गरुड पुराण सांगतं की तुम्ही एक गाय कापून खाल्लेल्याचं पाप लागतं, गोमातेचं किंवा गोहत्येचं पाप तुम्हाला सहन करावं लागेल. आणि या हत्येसाठी प्रायश्चित्त काय नाहीये, नरक यातनेशिवाय तुम्हाला दुसरं काही मिळणार नाहीये. अक्षरशः तेलाच्या कढईमध्ये तुम्हाला टाकतील, कोडाचे फटके देतील, झाडाला उलट टांगतील, मिरचीचा धूर देतील, अक्षरशः तुम्हाला अशा ठिकाणी ठेवतील की तिथं खूप अशी थंडी आहे किंवा खूप असं तुम्हाला गरमी आहे, अशा ठिकाणी ठेवचाल, तुम्हाला नरक यातना तुम्हाला समजतील. थोडंसं अध्यात्माचा तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. मी तर कोणत्याही प्रकारचा अभ्यास करत नाहीये, पण दत्तवाणी जसं महाराज सुचवतील तसं मी तुम्हाला बोलत असतो, मार्गदर्शन करत असतो. आता आपला टॉपिक आहे आपल्या इच्छा का पूर्ण होत नाहीयेत किंवा आपल्या इच्छा तीन दिवसात पूर्ण करायच्या, तर स्वामींचा कोणता असा आपल्याला एक मंत्र मानायचा आहे. मी तुम्हाला अगदी सांगेन, स्वामी ज्यावेळेस या पृथ्वीवर होते किंवा स्वामी अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस स्वामींचे भक्तगण स्वामींच्या आजूबाजूला बसलेले असायचे किंवा स्वामी कुठेतरी चाललेले असायचे. स्वामींच्या चेहऱ्यावर कधी गंभीर अशा रेषा उमटलेल्या असायच्या, कधी स्वामी स्मित हास्य करायचे.
कधी स्वामी असं रागवलेले असायचे, कधी स्वामी अगदी शांतपणे बसलेले असायचे. त्यावेळेस हळूच एक मधुर आवाज त्यांच्या मुखातून यायचा आणि एक मंत्र ते सतत पुटपुटायचे किंवा जोराने म्हणायचे. तो मंत्र मी तुम्हाला सांगतो, तो मंत्र स्वामींचा आहे, स्वामींनी आपल्यासाठी दिलेला आहे आणि तोच मंत्र आपल्यासाठी कार्य करणारे. तो मंत्र खूप सिद्ध आहे, सगळ्यांनी पाठ करून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढा, कमेंट बॉक्समध्ये टाकेन, तिथूनही स्क्रीनशॉट काढा. रोज अकरा वेळेस म्हणायला सुरुवात करा आणि मजा बघा जीवनामध्ये किती मजा येते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हा स्वामींचा मंत्र आहे. हा स्वामींचा मंत्र अगदी तुमच्यासाठी संजीवनी आहे. हा स्वामींनी सांगितलेला आपल्याला मार्ग आहे. या मार्गावर आपण चाललो तर स्वामी राया अशक्य ही शक्य करतील. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. फक्त हा मंत्र तुम्हाला दिवसभरात अकरा वेळेस बोलायचा आहे आणि त्याच्यानंतर हात जोडून स्वामी रायांना एक विनंती करायची, हे स्वामी राया, हे दत्ताई, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा मुलगा आहे. आई, अमकी अमकी एक माझी इच्छा आहे, खूप दिवसापासून मी प्रयत्न करतोय, मला माहित नाहीये माझं प्रारब्ध खराब आहे, माझी वेळ खराब आहे का कुणी काही केलेलं आहे, माझी अमकी अमकी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाहीये. आई धाव, आई कृपा कर, स्वामी आई कृपा कर, स्वामी आई कृपा कर, माझी तुझ्या बाळाची छोटीशी इच्छा पूर्ण कर. तुझ्यासाठी अशक्य काहीच नाहीये. फक्त एवढं बोला, काम झालेलं असेल, फक्त प्रामाणिकपणे करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.